जयभवानी मित्रमंडळ दिगंबर विजय व्यायाम शाळा गल्ली नंबर पाच वतीने नवरात्र उत्सव निमित्त भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील गल्ली नंबर पाच येथील जयभवानी मित्रमंडळाच्या वतीने जयभवानी मित्रमंडळ दिगंबर विजय व्यायाम शाळा यांच्या वतीने नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असतो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नवरात्र उत्सव अतिशय उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडत असून सलग नऊ दिवस विविध मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपस्थितीत या ठिकाणी आरती करण्यात येत असते. तर सलग दरवर्षी नवव्या दिवशी या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येत असते. शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त येऊन या आई तुळजा भवानी यांचे दर्शन घेऊन या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसादाचा लाभ घेत असतात. यासाठी या ठिकाणी जयभवानी मित्रमंडळ दिगंबर विजय व्यायाम शाळा गल्ली नंबर पाच यांचे सर्व पदाधिकारी भाविक या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेत असतात.
जयभवानी मित्रमंडळ गल्ली नंबर पाच सालाबादाप्रमाणे दरवर्षी नव्या माळीला भंडारा राहतो तुळजाभवानीच्या मातेचा. दर त्याचप्रमाणे असं भव्य दिव्य याचं आकर्षण राहतं. अजून काय? दरवर्षीप्रमाणे नवरात्राच्या दहा माळी राहतात. दहा माळीला प्रत्येक घरांना आम्ही आरतीला बोलवतो. सगळे मान्यवर इथं दरवर्षी प्रमाणे रोज प्रत्येक नव्या माळीपर्यंत एक एक आरतीला आम्ही त्यांना सहभागी करतो. अशा प्रकारे नव्या माळीला भंडारा राहतो आणि द- दसऱ्याच्या दिवशी दहाव्या दिवशी पालखीचं आगमन होतं. पालखी गावात पूर्ण चक्कर मारून त्यांनी परत इथं विसर्जनाला येते.
या.
यासाठी सर्व मित्रमंडळ गल्ली नंबर पाच दिगंबर विजय व्यायाम शाळा हे सगळं सहकारी मित्र आम्ही इथं दहा दिवस आम्ही कार्यक्रम घडवतो.